नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे आमच्या शेतकरी मित्र 1994 यूट्यूब चॅनल. शेतकरी मित्रांनो, आज आपण टोमॅटोची बांधणी कशी करावी व का करावी लागते याची सविस्तर माहिती या व्हिडिओमध्ये बघणार. तर शेतकरी मित्रांनो, व्हिडिओ स्किप न करता बघा, आपल्याला पूर्णपणे माहिती समजेल. तर चला जाणून घेऊया. मित्रांनो, टोमॅटोची बांधणी केल्यास झाडांची एकसारखी वाढ होऊन फुले जास्त मोठ्या प्रमाणात येतात, त्यामुळे जास्त उत्पादन मिळते. तुम्ही बघू शकता कशा प्रकारे टोमॅटोची बांधणी केलेली असून खूप छान प्रकारे फुल सेटिंग झालेली आहे. तर शेतकरी मित्रांनो, टोमॅटो बांधणी केल्यामुळे फळे जमिनीच्या संपर्कात येत नाहीत, त्यामुळे ती खराब होण्यापासून आणि रोगप्रतिकारक किडींपासून सुरक्षित राहतात. वादळ किंवा नैसर्गिक आपत्तीमुळे झाडे पडत नाही. झाडांना पुरेसा सूर्यप्रकाश आणि हवा मिळते, त्यामुळे त्यांची वाढ चांगली होऊन उत्पादनात वाढ होते. तर शेतकरी मित्रांनो, साधारणपणे पहिली बांधणी ही 40 ते 50 दिवसांनी करणे गरजेचे आहे. तर तुम्ही बघू शकता, ही प्लॉट बांधणी केलेली आहे, खूप छान प्रकारे ही प्लॉट आलेली आहे. तर शेतकरी मित्रांनो, दिलेली माहिती कशी वाटली? आवडल्यास चॅनलला सबस्क्राईब केलेले नसेल तर नवीन नवीन असेच व्हिडिओ बघण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद शेतकरी मित्रांनो.